माझ्या नादाला लागू नका, नाहीतर पुण्याला येऊन अजित पवारांचे 12 वाजवेन, असा सजड दम केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी अजित पवार यांना दिला आहे. बारामतीच्या बाहेर जाऊन बारसे घालायचे बंद करा, मी कोकणातून सलग 6 वेळा निवडून आलोय. अजित पवार यांना बारामतीच्या बाहेर कितपत राजकारण कळतं मला माहीत नाही. तो ज्या प्रकारचा राजकारणी आहे ना, त्याबद्दल बोलू नये. उद्धव ठाकरे यांच्याकडे राहिलं काय आहे? कुठलंही अस्तित्व नाही, काही नाही. गेलेले लोक काय म्हणतात आपल्याबद्दल ते पहा. 2.5 वर्षात आपण काय केलं ते पहा म्हणावं. नामांतरावरून सगळे श्रेय घ्यायला येतील, मी केलं मी केलं. मराठी भाषेतील विशेषण योग्य जागी वापरता येत नाही, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिली आहे.
Roll roll sir roll.
अंबादेवीला सांगितलं, आतापर्यंत माझ्या जीवनामध्ये जे जे चांगले प्रसंग आले आणि अतिशय चांगलं जीवन मला दिलं, त्यामुळे मिळालं आहे. असेच आशीर्वाद ठेव एवढंच सांगितलं. संपला ना प्रचार, संपला, सगळे संपलं. उद्या निवडणूक.
एकनाथ शिंदे सुरत त्यांनी बंड केल्यानंतर एकनाथ
नाही विचारता जरा विचार करा. मी काय ज्योतिषी नाही ना की कुठला प्रश्न पक्ष भविष्यात संपणार आहे. मी काय ज्योतिषी आहे सांगायला? ज्यांचं काम महाराष्ट्राची जनता, देशातील जनता पाहते आणि ते देशाला पोषक, त्यांची आयडिओलॉजी, त्यांचे विचार देशाला पोषक आहे, जनतेला पोषक आहे, त्यांना लोक परत परत निवडून देतात, ते पक्ष टिकतात, बाकी ते इतिहास जमा होतात.
शिवसेना संपला मी असा एक यापूर्वी दावा केला होता.
दावा सगळेच करतात. स्वतः दावा करून पब्लिकली दावा सांगावा, स्वतः दावा करून उपयोग काय त्या दाव्यात? काय आहे त्याच्यामध्ये? जो कोणी बोलतंय उद्धव ठाकरे, काय राहिलंय काय त्याचं? 15 आमदार ते पण आता उद्या निवडणुकीवर राहतील की नाही माहीत नाही. कुठलंही अस्तित्व नाही, काय नाही.
खाली की म्हणत ज्ञानेश्वर.
आणि गेलेले लोक आपल्याबद्दल काय बोलतात आत्मपरीक्षण करणार. किती त्याचे फोन माझ्याकडे तर अनेक त्याच्या कॅसेट आल्या, मी नाही एक एकाचा उपयोग केला संभाषणाचा. शिंदेगडातल्या आमदारांना खोके खोके म्हणतात, हा खोक्याचे व्यवहार करताना कॅसेट आहे. पण आधी जरा आत्मपरीक्षण कर, आपण 2.5 वर्षात काय खोके जमवले का अजून पवित्र कार्य केलं?
सगळं ऑडिओ क्लिप आहे.
पण
हा?
सगळ्या क्लिप तुमच्यावर पोहोचवणार नाही, मी योग्य वेळी करेन.
पण त्या ज्या शिवसेनेला ज्यांनी त्रास दिला त्यांना ते शिवसेना ज्यांनी ज्यांनी सोडली ते परत फोडली, ते पुन्हा निवडून आले नाहीत. नारायण राणे तर दोन वेळा पडले आणि एका वेळेस महिलेनं पाडलं असं
काय शिवसेना कोणी पाडलं?
एका वेळेस महिलेनं पाडलं अजितदादा.
असं कोण म्हणतं? अजित दादाला कितपत राजकारण बारामतीच्या बाहेर कळतं मला माहीत नाही. खरं मला त्याच्याबद्दल बोलायची हे नाही. तो ज्या प्रकारचा राजकारणी आहे ना त्याबद्दल बोलू नये. आणि बारामतीच्या बाहेर त्यांनी दुसऱ्यांचे बारशे करायला जाऊ पण नाही, नाव जाऊ नये. माझ्या फंदात पडू नका, नाही तर पुण्याला येऊन बारामती 12 वाजवीन मी पुण्याला येऊन. मी माझं कार्यक्षेत्र पहिलं मुंबईत, माननीय बाळासाहेबांनी मला कोकणात पाठवलं. तिकडून सलग 6 वेळा निवडून आलो, एक नाही 6 वेळा. त्यानंतर मला सांगितलं पक्षाने, काँग्रेसच्या माननीय सोनिया गांधींनी की आप बांद्रा में खडे हो. मग त्यांच्या म्हणण्यासवर उभा राहिलो, माझ्या मतदारसंघात नाही उभा राहिलो. आणि पाडलं महिला असो पुरुष, उमेदवार उमेदवार, तर महिला आणि पुरुषामध्ये काय?
औरंगाबाद
आता ती आहे का त्यांच्याकडे? आता कोणाकडे आहे म्हणा? पुढे काय?
औरंगाबाद आणि उस्मानाबादचं नाव चेंज झालंय, काय सांगू? यावरनं आता ठाकरे गटाने असं म्हणतंय की हे नामांतर आम्ही केलं आहे आणि असं हे सर्व आता एकंदरीत श्रेयवाद जो आहे तो रंगलेला आहे. काय सांगाल एकंदरीत?
ठाकरे गट सगळे सगळं सगळं मी केलं मी केलं. उद्या कोणी विचारलं समुद्राचं का नाही, नाही मीच केलं उद्धव ठाकरे म्हणून. अहो आता केंद्राने सही होऊन नोटिफिकेशन कधी निघालं आणि ते कोणाच्या राजवटीत झालं ते महत्वाचं आहे ना. उगाच मी केलं मी केलं, तू काय केलं उजेड एक तर कळत नाही विषय कोणताही, कधी काही बोलायचं. एक तर मराठी भाषेतली पण विशेषण योग्य जागी वापरता येत नाही. बोला.
कोकणाचं लाल नाव काय शिवाजी विद्यापीठाला
मग जमिनीत तर असणार ना आवश्यक तर काय
मायनिंग विभागानं आता पुन्हा एकदा सर्वेक्षण करण्याची
मागे पण असं मिळेल तर चांगलंच आहे. राष्ट्रीय संपत्ती आहे ती, नारायण राणेची नाही, कोकणात झालं तरी राष्ट्रीय संपत्ती आहे. तिथे ते उद्धव ठाकरेला विचारलं असतं, बोललं तर नाही, ठाकरे कुटुंबाचे जुने असेसमेंट ऑर्डर झालेली. चला परत आहे मी उद्यापर्यंत, ही सुरुवात आहे.
एकदा कॅमेरा.
मला फोन केला होता आणि मुख्यमंत्री पदाची देखील ऑफर दिली होती असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. त्यावेळी आम्ही त्यांना स्पष्ट नकार दिला असं देखील देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत.
त्या गोष्टी माहीत नाही. या पर्सनल फोनवरच्या गोष्टीत मी का मध्ये पडावं? काही लोक तोंड घालतात, पण माझा तो स्वभाव नाही. पर्सनल गोष्टीबद्दल मी बोलत नाही. दोघांचं, त्याचं दोघांचं पर्सनल जी काय आत्तापर्यंत बोलणी झाली तर मला पडायचं.
ज्या पद्धतीनं शिवसेना संपली त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील संपेल. तुमचं टार्गेट राष्ट्रवादी.